प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे सांडपाण्याच्या असह्य त्रासाला कंटाळून नागरिक गाव सोडण्याच्या तयारीत. तेल्हारा तालुक्यात आठवडाभरापासून संततधार पाऊस पडत आहे. त्यामुळे सर्वीकडे चिखलाने गाव वस्त्यामध्ये रस्ते, गल्लीबोळा माखलेल्या दिसून येतात. तालुक्यातील लहान मोठ्या नदी ओढ्यांना पूर परिस्थिती आहे. असे असताना जनतेच्या आरोग्यासाठी उपाययोजना तयार करून त्यावर अंमलबजावणी करणे हे प्रशासनाचे आद्य कर्तव्य आहे. मात्र असे होताना दिसून येत नाही. प्रशासनाने कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी केला असून सात दिवसाचा आठवडा फक्त पाच दिवसांवर आणून ठेवला. त्यातही शासकीय सुट्ट्या, सण उत्सव असतात. म्हणजे महिन्यात जेमतेम पंधरा ते वीस दिवस काम, मात्र कामाचे पूर्ण दाम मिळणार हे निश्चित झाले आहे. एवढे असूनही काही अधिकारी कर्मचारी आपल्या कार्यालयात कामाच्या ठिकाणी वेळेत येणे किंवा वेळ संपण्याच्या अर्धा.